मनोज जरांगे यांनी ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण मागण्याचा हट्ट धरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा वाद उफाळून गावागावांमध्ये अविश्वासाचं आणि परस्पर विरोधी वातावरण तयार झालं असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार sharad pawar यांनी रविवारी नवी मुंबईमधल्या एका जाहीर सभेमध्ये बोलताना महाराष्ट्रामध्ये देखील manipur प्रमाणेच हिंसाचार होईल की काय अशी भीती वाटत असल्याचं वक्तव्य करून संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडवून दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं महाराष्ट्रामध्ये शांतता टिकून राहण्याची वक्तव्य करण्याऐवजी थेट manipur घडण्याची शक्यता व्यक्त केल्यानं पवारांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचा तो इशारा दिलाय की अन्य कुणाला काही हिंट दिलीये, याची राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू झाली आहे. काय आहे एकूणच हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमात पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या manipur विषयक धोरणावर भाष्य केलं. manipur जळत असताना मोदींनी मणिपूरकडे ढुंकूनही पाहिलं नाही. manipur सारखं काहीतरी महाराष्ट्रातही घडेल की काय अशी चिंता त्यांना वाटतीये. मणिपूरमध्ये जे घडलं तेच आपल्या आजूबाजूच्या राज्यात घडलं, कर्नाटकात घडलं. संसदेत मणिपूरमधील हिंसाचाराची चर्चा झाली. मणिपूरमध्ये पिढ्यान पिढ्या एकत्र असलेला लहानसा प्रांत अस्वस्थ झालाय. मणिपूरमध्ये सुसंवाद ठेवणारा समाज आज एकमेकांशी बोलायला तयार नाहीये. मणिपूरवर एवढं मोठं संकट आल्यानंतरही तिथल्या जनतेला दिलासा द्यावा असं मोदींना वाटलं नाही. मोदींनी मणिपूरकडे ढुंकूनही पाहिलं नाही असा गंभीर आरोप पवारांनी केलाय. पण त्याच वेळी त्यांनी महाराष्ट्रात निवडणुकीच्या तोंडावर manipur घडेल असं वक्तव्य केल्यानं मोठ्या शंका निर्माण झाल्या आहेत. तसंही पवारांची सत्ता आणि दंगल यांचं जवळचं राजकीय नातं आहे. मुंबईत 1990च्या दशकामध्ये प्रचंड अस्वस्थता होती. 6 डिसेंबर 1992 ला अयोध्येमध्ये संतप्त कारसेवकांनी बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केल्यानंतर त्यांचे पडसाद मुंबईत उमटले. 1993च्या सुरुवातीलाच जिहादी दंगलखोरांनी मुंबईत मोठी दंगल घडवली होती. दाऊद सारख्या गँगस्टरनं बॉम्बस्फोट घडवून आणले. मुंबईत उसळलेली दंगल त्यावेळच्या सुधाकरराव नाईक सरकारला आटोक्यात आणता आली नाही असा ठपका ठेवत सुधाकरराव नाईक यांना बाजूला करण्याचा घाट पवारांनी घातला होता. कारण दंगलीच्या विषयापेक्षा सुधाकरराव नाईक यांनी पवारांचे समर्थक गुंड हितेंद्र ठाकूर आणि पप्पू कलानी यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. सुधाकरराव नाईक यांच्यावर पवारांचा तो खरा राग होता. म्हणूनच नाईकांना बाजूला करून आपले समर्थक पद्मसिंह पाटलांना मुख्यमंत्री पदावर बसवण्याचा पवारांचा डाव होता.
पण तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी पवारांचा तो डाव ओळखला आणि सुधाकरराव नाईक यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला करताना पवारांच्या बाकी कुठल्याही समर्थकाला नव्हे तर खुद्द शरद पवारांनाच देशाच्या संरक्षण मंत्री पदावरून बाजूला करून महाराष्ट्रात मुख्यमंत्री करून पाठवलं होतं. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावर बसून पवारांना दंगल आणि नंतरचे बॉम्बस्फोट यातून मार्ग काढावा लागला होता. परंतु त्यात त्यांच्यावर दंगल घडवण्याचा आणि दाऊदला आश्रय देऊन त्याला पाकिस्तानात पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप झाल्याचं बोललं जात होतं. याच बॉम्बस्फोटाच्या वेळी एका बॉम्बस्फोट मशीद बंदराजवळ झाला असं पवार खोटं बोलले होते, त्याचे ते आजही समर्थन करतात. पण 1993 मध्ये पवारांवर दंगल घडवण्याचा ठपका बसल्यानं त्यांच्या नेतृत्वाखाली अखंड काँग्रेसची सत्ता त्यावेळी महाराष्ट्रातून गेली होती, हा इतिहास आहे. त्यामुळेच पवारांनी महाराष्ट्रात manipur घडेल हा इशारा दिलाय की कुणाला हिंट दिलीये असा सवाल या निमित्तानं तयार होताना दिसतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.